kolhapur जिल्हा परिषदेचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर <clears throat> जिल्ह्यातील मातब्बरांना त्याचा फटका बसला आहे. आरक्षण सोडत झाल्यानंतर जिल्हा परिषदेचा डाव अनेकांचा उधळला आहे, तर जिल्ह्यातील मातब्बरांचा गड शाबूत राहिला आहे. ज्यांच्या मतदारसंघावर आरक्षण पडले आहे ते इतर मतदारसंघ शोधणार की निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर राहणार हे पाहावे लागणार आहे. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी महिला आरक्षण असल्याने पालकमंत्री prakash abitkar यांचे बंधू अर्जुन आबिटकर यांच्या पत्नी रोहिणी पाटील यांना संधी चालून आली आहे. मिनी मंत्रालय म्हणून ओळख असलेल्या जिल्हा परिषदेची रणधुमाळी आरक्षण सोडत झाल्यानंतर आजपासून पाहायला येणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून काही मातब्बरांनी पुन्हा तयारी केली होती, मात्र आरक्षण पडल्याने अनेकांचा हिरमोड झाला आहे. हातकणंगले तालुक्यात 11पैकी 6 गट आरक्षित झाल्यानंतर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष shoumika mahadik, अरुण इंगवले, माणगावचे सरपंच राजू मगदूम, माजी सभापती वंदना मगदूम यांच्यासह अनेक दिग्गजांना फटका बसला आहे. आता हे दिग्गज नवीन मतदारसंघ शोधणार का हे पाहावे लागणार आहे. माजी उपाध्यक्ष वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांचे समर्थक satej patil हे गेल्या वेळेला गिजवणे मतदारसंघातून निवडून आले होते. यंदा आरक्षण सोडतीमध्ये हा मतदारसंघ सर्वसाधारण महिला गटासाठी राखीव जाहीर झाला. यामुळे satej patil यांची या मतदारसंघातून संधी हुकली. आता त्यांच्या कुटुंबातील महिला सदस्य रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. भाजपचे नेते आणि माजी आमदार संजय घाटगे यांचे चिरंजीव गोकुळचे संचालक अंबरीश घाटगे यांचा सिद्धनेर्ली हा मतदारसंघ यंदा ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव झाला. त्यामुळे घाटगे यांचे देखील संधी हुकली आहे. तर माजी खासदार sanjay mandlik यांचे चिरंजीव virendra mandlik यांना देखील धक्का बसला आहे. मंथन news, kolhapur.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.